मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सोरायसिसचा उपचार सुरू केल्यानंतर पुन्हा सोरायसिस होऊ शकतो का किंवा होण्याची शक्यता आहे का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप लक्ष देऊन ऐका. याचं महत्त्वाचं जे उत्तर आहे त्याच्यातल्या महत्त्वाच्या बाबी मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. ज्या वेळेला आपण माझ्याकडे किंवा कुठल्याही होमिओपॅथिक डॉक्टरकडे उपचार घेता तर आपला उद्देश आपल्या शरीरातला सोरायसिस त्वचेवरून नष्ट होणे आहे. आणि ज्या दिवशी सोरायसिस आपल्या त्वचेवरून नाहीसा होतो, आपल्याला असं वाटतं की सोरायसिस दुरुस्त झाला आणि आपण ट्रीटमेंट बंद करतो. पण ती सोरायसिसची अर्धवट ट्रीटमेंट आहे. शरीरावरचा सोरायसिस गेल्यानंतर त्या सोरायसिसची जी प्रवृत्ती ती आपल्या प्रतिकारशक्तीत आहे. पुन्हा सोरायसिस होऊ नये म्हणून जी ट्रीटमेंट आहे ती आपल्या सोरायसिसच्या दृश्य सोरायसिस ज्या वेळेला नियंत्रणात येईल त्याच्यानंतर सुरू होणार आहे. बऱ्याच वेळेला लोक सोरायसिसची ट्रीटमेंट फक्त शरीरावरचा सोरायसिस नाहीसा होईपर्यंत घेतात, त्यामुळे कालांतराने सोरायसिस पुन्हा होतो. म्हणून आपल्याला सोरायसिसची ट्रीटमेंट जी घ्यायची आहे ती किती वेळ घ्यायची? ज्या वेळेला आपल्या शरीरावरचा सोरायसिस पूर्ण नाहीसा झालेला आहे आणि सहा महिनेपर्यंत तो नाहीसाच आहे तोपर्यंत ट्रीटमेंट घ्यायची. <clears throat> त्यानंतर आपण डॉक्टरांना कुठलंही औषध न घेता दर सहा महिन्यांनी भेटायचं आहे. असं तीन वेळा म्हणजे दीड वर्षापर्यंत डॉक्टरांचं कन्सल्टेशन साधारणतः तीन चार महिन्यातून सहा महिन्यातून घ्यायचं आहे. पण आपल्याला पूर्ण दीड वर्षापर्यंत कुठल्याही औषधाशिवाय आपला जो सोरायसिस नाहीसा झालेला आहे तर आपल्याला पुन्हा किमान दहा ते पंधरा वर्ष सोरायसिसची औषधं घ्यायची गरज पडणार नाही. हे फक्त होमिओपॅथीने होणार आहे. म्हणून अर्धवट ट्रीटमेंट घेणं हे ट्रीटमेंट न घेण्या इतकंच धोकेदायक आहे. म्हणून शरीरावरचा सोरायसिस गेला म्हणजे आपण पूर्ण दूर झाला असं नाही. आपण आपल्या डॉक्टरची ट्रीटमेंट त्यानंतरही सहा महिने ते एक वर्ष घेणं आवश्यक आहे, जेणेकरून डॉक्टर आपल्याला सोरायसिस पुन्हा होऊ नये म्हणून जे औषधांचा कोर्स आहे ते देतील. आणि म्हणूनच सोरायट्रीटमध्ये आम्ही असा आग्रह करतो की सोरायसिसच्या रुग्णांनी किमान एक वर्ष औषध घ्यावं, म्हणजे आम्हाला खात्री होईल की आपण दुरुस्त झालेला आहात. धन्यवाद.